Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त थोडं थोडं ऊन पडतंय आणि ऊन पडतं म्हणता म्हणता ऊन गेलेलं पण आहे. तर मस्त चहा वगैरे झाला आहे आमचा सगळ्यांचा आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज मी बनवली आहे दोडक्याची भाजी आणि चपात्या बनवायच्या आज, कारण आम्हाला आमरस करायचा आहे. आज सकाळी सकाळी आमरस आहे आमच्याकडं. तर आज बाजरीच्या भाकरीने आज चपात्याच बनवणार आहे. चला घेते आवरून पटकन. आणि ऊन पडलं म्हणून दीदी सगळे टॉवेल घेऊन बाहेर गेल्या, पण ऊनच गेलं. हा ना, आता ऊन पडला की इतका आनंद होतो, पण ते बी 2 मिनटं येतं परत गायब होतं. चला, पावसाळा आहे, उन्हाची अपेक्षा नाही केली पाहिजे. आमचे टॉवेल इथं वाळू घातलेले होते, इथं आणले. जेवढे ते कोरडे होते ना तेवढे वाळू घातल्यावर ओले झाले, कारण 5 मिनटं ऊन पडलं, 5 पण नाही 2च मिनटं ऊन पडलं, लगेच पाऊस यायला लागला. ते काढूच तर ते जेवढे ओले होते त्याच्या दुप्पट ओले होऊन गेले. नाही तर परत पडतंय. आता मी कपडे धुवायला चालले का लगेच पाऊस पडल. असंच असतं पावसाळ्यात, कपडे धुणारच पावसाचं दुःख समजू शकतं. शिरा बनवते मी. काल यांनी डाळबट्टी बनवायला लावली आणि शिरा पण बनवायला लावला होता. मग म्हणलं एवढं दोन दोन कशाला, म्हणून आम्ही फक्त डाळबट्टीच बनवली. तर म्हणले मला सकाळी शिरा पाहिजे. मग काल रात्री ताईंनी शिरा बनवला होता, यांना आणून दिला. मग काल खाल्ला होता, आत्ता खायची गरज होती का नाही, तुम्ही म्हणले होते म्हणे माझं सगळं काम आवरलं, मी कपडे धुवायला चालले होते, पण यांच्यामुळे मला परत आता शिरा करावा लागला. आता काय ऑर्डर आल्यावर करावं लागतं. झोपायला आले वरती, मस्त एक मूवी बघितला, जेवण वगैरे झालं. मग हे आले होते, यांचं आज लेट जेवण झालं सकाळी नाश्ता केल्यामुळं. मस्त मूवी बघितला आणि आता झोपायचे. आणि बाहेर इतकं वारं सुटलंय की बस. चला, मस्त झोप वगैरे झाली आहे. आता चहा टाकते आमच्यासाठी. आत्यान ते गेले वावरात, बाजरी निंदण्याचं काम चालू आहे. आमच्या जवळच आहे, घराच्या थोडंसं जवळच एक वावर आहे, तर तिथं गेले, बाजरी निंदण्याचं काम चालू आहे तिथं. आणि दीदींची पण झोप होईलच आता, येतील त्या. आमच्यासाठी मस्त चहा टाकते, त्या येते तोपर्यंत मी घर झाडून घेते. आणि आज दिवसभर खूप वारं आहे, सारखं वारं सुटतंय.
चला मस्त साफसफाई करते थोडीशी आणि मग चहा घेते. मी आता ना रील पाहत होते आणि एक दोन असे ते काही लोकांचे एक्सपिरियन्स नाही राहत का, त्यांना भूत दिसले वगैरे वगैरे. तर मला ते रील आले, मी ते असे मन लावून पाहिले एकदम. आणि घरात मी एकटीच होती, दादा दीदी पण वर हे वरती होते आणि आत्यान ते गेले रानात, मी एकटीच होते घरात. आणि मी कपडे काढायला बाहेर गेले, उडत होते ते म्हणून बाहेर गेले, ते काढून आणले आणि हे मागून आले. हे एकदम हळूहळू आले जिन्यावरून, नाही तर जिन्यावरून येताना यांचा आवाज इतका राहतो धडधड धडधड वाजत जिना. आणि हे आले खाली, लय हळूहळू आले, मला मागून असं भों केलं, मी इतकी घाबरले.
<laughs>
हा ना,
मज्जा आली पण लई.
काय मज्जा, मी घाबरले जी.
मम्मी ते कुठे गेले?
बाजरी निंदायचं काम चालू आहे. तुमचं काम झालं का मग?
बाकी पण मी आलो म्हणलं खाली चला, माझी बायको एकटीच बसेल असेल,
माहीत तरी होतं का एकटी मम्मी पप्पा कुठे गेले विचारते, काही पण फेकी दे. वरून बायकोला घाबरून दिलं, एकटीच बसलेली असं.
एकटीच बसली असेल म्हणलं चला तिच्यासोबत जाऊन बसू, बोलू काहीतरी.
आत्ता आत्ता मोबाईल ठेवला आणि बायकोसोबत जाऊन बसू बोलू, थोडे रील पाहू तिच्या पुढं, तिच्या अशी गप्प बसवून.
किती समजदार आहे राव तू, सगळं सगळं तुला.
मग बायको कोणाची?
चहा प्यायचा तुला माझ्याचा?
नका, तुमचा कमी गोड असेल, मला गोड लागतो. मी सांगाल तसं करशाल का? म्हणजे मला पाहिजे तसा.
जाय तिकडेच करून घे, त्या हातानं करून पे.
यांना माहीत होतं का मी त्यांना चहा करून देणार नाही, कारण त्यांचा चहा गोड नाही राहत, मला गोड चहा लागतो.
किती निगेटिव्ह PR आहे राव तुम्हाला.
आणि मग काय सांगा, तुम्ही सांगता तसं मी कसं करते हो?
हट. पण मी जे म्हणलो ते त्यांनी पाहिलं ना आधी, आता परत एक्सप्लेन करायची काही गरज आहे का?
मग करा ना. मला माहिती आहे तुम्ही करणार नव्हते, मी जसं सांगणार तसं तुम्ही करणार नव्हते.
आ नाही नाही, कसं कसं लगेच लगेच स्वतःच्या हिशोबाने लगेच वळवून घेतलं.
जा मग करते का चहा मला?
नाही करणार आता मी. नाही म्हणली
तुम्हाला किती हौस येते मला पण माहिती. म्हणत होतं लई चहा करशी वाटतंय तसं. हां बिचारी, जाऊ द्या, नका करू. तुम्हाला प्यायचा का? मग काय प्यायचं?
मी चहा पितो,
कधी कधी पिते ना.
पण मग मी तुला करायला सांगतो का असं चहा करायला?
नाही
तुझ्याकरता चहा करणार होतो मी पण.
करा ना मग आता पण, काय कोण नाही.
आता कशाला? आता नाही म्हणली तू. मी पहिल्यांदा हा म्हणले असती लगेच केला असता.
इगो हर्ट झाला का? बरं ठीक आहे, मी करू का तुम्हाला चहा? मग काय प्यायचं?
काफी.
काफी नाही आहे, काफी.
जाऊ दे मग, काहीच नको.
बायकोवर लईच प्रेम आहे बरं का, पण माझ्या नवऱ्याचं.
चहा चहा सुद्धा त्यांना असं घोटवाना त्याला पटापट ओढू राहील.
काय
आमचं डिस्कशन चालू आहे की पावभाजी करायची आज.
लोक म्हणशील काय हरामी, 2 मिनिटं भांडत होता, चहा नाही प्यायचा, चहा नाही प्यायचा.
आम्ही यांना सांगितलं होतं की उद्या पाव आणि भाजीला पण काहीतरी घेऊन या, तर त्यांच्या लक्षात नाही. आम्ही आत्ता पण म्हणलो, मी मगाशी पण म्हणले आले तेव्हा, मला म्हणे पावच नाही. म्हणलं मग आणा पाव, नाही ते काही घरी नाही बनवायची. मग आता म्हणे कोणाची आयडिया होती, तुझी होती का वहिनींची? म्हणलं माझी होती, काय कर म्हणे वहिनींचं असतं तर उत्तर दुसरं होतं, वहिनींना हा म्हणलो असतो. <laughs>
तुला लगेच हा नाही म्हणता पळत पळत जाऊन घेऊन आला असता. असंच ना.
मग म्हणे की बायकोची इच्छा आहे तर आणावंच लागेल नाही का. किती ते प्रेम आणि किती तो चहा न पिण्याचा कोटेपणा.
है ना.
आता म्हणत होते मला चहा नाही घ्यायचा म्हणे, मी कधी चहा पितो म्हणे.
कधी प्यायते? दिवसात एकदा प्यायते नाही का?
कधी पण पितो, जेव्हा इच्छा होईल तेव्हा.
अर्धा पुडा <laughs> वाचवलाय.
कर बंद आता.
आणि आणि काय असतं, मला आहे ना वजन कमी करायचंय, असं ढेरीकडे हात लावून, मला आहे ना वजन कमी करायचंय, मी ढेरी ना लय पुढं चालली, मला आहे ना शुगरचं बंद करायचं.
तुमच्या आहोंला बोलवा हो. आणि मला शिरा करा.
मी ना एक दिवस शुगर बंद की एक नाही, मी जर ठरवलं शुगर बंद करायचं, मग वजन दाखवून मग ढेरी डायरेक्ट गायबच.
हां,
वड्या वड्या भात्या, सकाळी शिरा खाल्ला.
तोंड खातं बिस्किट.
डाळीच पिठाचा लाडू घेईन.
चहा पिल्यावर कोण गोड खातं परत?
ते
देते मला चहा पिऊ द्या. आमचा सगळा स्वयंपाक झालाय. आज आम्ही बनवलंय ढोबळी मिरची म्हणजेच शिमला मिरची, त्याच्यात कांदा टोमॅटो बटाटा सगळं टाकलंय. नवीन स्टाईलनी बनवली आज. आणि सगळं आवरलंय, तर आम्ही चाललोय आता फिरायला थोडंसं. चला हेच अगदी.
चला तुमच्या यांच्यासोबत.
हो, आमच्या यांना जायचंय फिरायला, तर ते आम्हाला बोलले चला.
हे नंतर टाकायचं का मग?
हां, नंतर करू ते. हो, आवरलंय आमचं, चला फिरायला. <laughs> खाली पहा चप्पल. हे काय
चला.
विनोद,
हा भया.
विनोद सारखं बोलून चालून दाखवा.
विनोद सगळ्यात बेस्ट कॅरेक्टर आहे सीझन 4 मधलं, म्हणजे सगळ्यात चांगलं काम केलेलं कॅरेक्टर विनोदच. त्याच्यामुळं विनोदचं कॅरेक्टर ट्रेंडिंगला आहे.
कसं चालत होतो तो, कसं चालवतो चालून दाखवा.
आणि अजून एक ॲक्शन सांगा त्याची. तो अशी पॅन्ट अशी धरितो, कशी धरितो?
किसी ने पूछा तो बता देना, मैं किसी ने पूछा तो मेरा नाम मत बता देना कि हथौड़ा किसने दिया, मेरा नाम विनोद है.
विनोद आहे.
सगळेजण बसून एक पिक्चर पाहतोय, शुभमंगल सावधान.
चला, मूवी संपला, झोपायला जायचं आता.
पूर्ण पिक्चर पाहिला एका जागी बसून.
चला, सगळा मूवी संपून आम्ही आलोय आता झोपायला. 7 वाजेपासून मूवी बघायला बसलो होतो, तर जेवणं वगैरे झाले तरी आम्ही तिथेच बसलो. आज भांडे घासायला पण खूप उशीर गेला मी, कारण मूवी बघता बघता ती तशीच राहून गेली, केव्हा पण तिथंच बसलेली होती. तर आता आलोय झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.